काय नाव आपलं?
माझं नाव सय्यद फारुख आहे. माझ्या मावळमध्ये माझं मतदान आहे.
बर, काय वाटतं आता यंदा मावळाचं वातावरण पाहता कोण निवडून आलं पाहिजे?
नाही, आता कसं आहे, मावळच्या विकासाचं म्हणजे आता बारणेशिवाय कोणी येणार नाही.
बारणेच विकास करू शकतात का बरं?
बारणे 100% येणार आहे. कारण का त्यांचे विकासाचे खूप काही कामं झालेले आहेत.
बर.
खूप काही कामं करतात आणि एनी टाईम कधी त्यांना बोलवा, आपलं काम होऊन जातं असं आहे. त्याच्याबद्दल काय शंकाच नाही, दुमत नाही, बस त्याच्याबद्दल.
दुमत नाही. बर, कसं वाटतं यंदाची निवडणूक फार चुरशीची होणार असं म्हटलं जात आहे.
नाही नाही, चुरशीचे होणार, पण बारणेशिवाय कोणी आपल्या मावळात तर कोणी येणार नाही असं एवढं आपलं माहिती आहे, बस.
बर, का एवढा का विश्वास वाटतो?
नाही नाही, कारण त्यांचे विकास आम्ही स्वतः बघितलेले आहेत ना आज.
बर, काय काय विकास कामं झालीत आपल्या इथं?
खूप काही झालेले आहे, काय सांगून का उपयोग? <laughs> खूप काही झालेले आहे.
बर, म्हणजे बारणेंना का मत द्यायचं म्हणजे म्हणजे मोदींच्या दृष्टिकोनाने का माळवाच्या?
मोदींच्या दृष्टीने नाही, मोदींच्या दृष्टीने नाही, मोदींच्या दृष्टीमध्ये भारतामध्ये कुठेही तुम्ही जावा, बारणेशिवाय तुम्हाला मावळमध्ये मिळणारच नाही.
बर बर,
असला उमेदवार आहेच.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की मावळाचा विकास फक्त बारणेच करू शकतो.
विकास विकास बारणेचा विकास म्हणजे मावळचा विकास म्हणजे फक्त बारणे, बारणे बारणे, बस एवढं आपल्याला माहिती आहे.
बर,
त्याच्या काय
आता जर आपण पाहिलं समोरचा उमेदवार संजोग वाघेरे पाटील आहे.
समोरचे उमेदवार म्हणजे त्याचे नाव पण मला आठवण नाही, पण पहिल्यापासून आपण बारणेचं नाव ऐकताय.
बर, नाव पण माहित नाही. बारणे नाव बघून बटन दाबणार.
विकासाचं नाव म्हणजे बारणे आपल्याला, बस बस आलं.
विकासाचं नाव म्हणजे बारणे.
ते कुठल्याही पार्टीच्या असो, पार्टीचा आपला काय संबंध नाही.
बर, चालेल. फक्त बारणे.
बारणे विकासाचा माणूस.
मागच्या वेळेस 2,15,000 निवडून आलते.
2015ला हा ना,
नाही नाही, 2,15,000 निवडून आलते, 2,15,000 ची लीड घेऊन.
हो,
यावेळेस काय वाटतं,
काय खूप लीड आहे, लीड म्हणजे 15, म्हणजे 15 लाख म्हणतात त्यापेक्षा जास्त पण होऊ शकतो, बस आरामशीर.
कितीतरी 2,15,000च्या वर.